होईल का चॉईस?
झालं झालं उलट किती लवकर येऊन मला पंधरा मिनिट पण झाले नाही तेवढ्या सिलेक्ट केल्यात मी ऑलरेडी.
बघा इकडे सिलेक्ट केलेलं आहे.
चला या फोटो घ्या.
<laughs>
काय तरच करणार
छान वाटतंय.
आई पण असं करतात बरं का, चला
बाळाची पणजी आणि पंजोबा.
नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर मग कणिक मळून ठेवली आहे मी. आता वरण फोडणी घातलंय, भात झालेला आहे, एक भाजी बनवायची आहे, तर भाजीला पण काहीतरी तिथं मार्केटमध्ये मिळालं तर घेऊन येतो, कारण इथं भाजीपाला मिळतोय. लांब जाणं खरंच आमचं म्हणजे बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल होत आहेत.
हम्म
आता माझं लग्न झालं त्या वर्षी ना खूप असं म्हणजे कमी गोष्टी असायच्या आहे ना अवेलेबल, पण आता सगळंच ऑलमोस्ट म्हणजे बड्डेचे केक म्हणू नका, सगळं सगळं डेकोरेशनसुद्धा मिळतं गावातच.
हम्म हो
आणि इथं नाही तर पाटीला तर सगळंच असतं.
हो
तर आता बाळाचं बारसं झालं, त्यानंतर वाढदिवस झाला, तर त्यासाठी पाहुणे मंडळी आलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे.
आले. हम्म.
घरात सगळा गोंधळ गोंधळ ऐकायला आला असेल तसं वाटायलंय आणि खूप छान वाटतंय खरं तर.
ते लग्न घर असते ना तसं वाटायला लागलं.
आणि एक हे पण वाटतं की एका कुठल्या तरी निमित्ताने सगळे एकत्र येतात आणि दररोजचं तेच जीवन आपलं गोंधळ गडबड कामं, त्याचा थोडासा विरंगुळा त्या निमित्ताने आणि सगळे रिफ्रेश होऊन पुन्हा एका नवीन एनर्जीने आपल्या कामाला सगळे लागतात.
सगळे एकत्र. हम्म हम्म विरंगुळा कामाला.
सो ह्या गोष्टी असतात.
हे बघा किती ग्लो करायला लागली बघा <laughs> गावाकडे.
<laughs> आणि त्या सगळ्या जणींसाठी ज्या मुक्कामी राहिलेल्या पाहुण्या वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी काही जणींना शक्य झालं राहणं, काही जणींनी लगेचच गेल्या, उशीरही झाला होता तरीसुद्धा.
हम्म हम्म
ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे ते गेले, परंतु आम्ही काही जणांना आग्रहपूर्वक ठेवून घेतलं गप्पा गोष्टी करता येतील म्हणून.
हम्म
आणि त्यांच्यासाठी आता रिटर्न गिफ्ट आपण द्यायला पाहिजे. सो त्यामुळे त्या छान साड्या घ्यायला चाललो आहे आम्ही. आजी पण आलेल्या आहेत, त्यांनी अंगठी घेतली आहे बाळाला, म्हणजे ह्यांची आजी म्हणजे हां माझे <laughs> माझ्या आजी सासू आणि बाळाच्या पणजीने अंगठी आणलेली आहे.
पणजी, बाळाची पणजी.
सो त्यांना पण नाहाटी वगैरे नेसवायची आहे. आणि बाकी मावशी ते सगळ्यांसाठीच साड्या घ्यायच्या आहेत. सो आता मी चालली आहे तिकडेच आणि बघू कशा काय साड्या मिळतात. तुम्हाला तर माहिती आहे मी ताईंना वगैरे घेते इथनं, तर खूप चांगल्या क्वालिटीच्या असतात साड्या, बऱ्यापैकी मिळतात व्यवस्थित.
हम्म
थोडं रेंजमध्ये होतं इकडे तिकडे, पण चालायचं. चला आता पटकन जाऊ आपण आणि साड्या खरेदी करून येऊ. बघू, तुम्हालाही दाखवते, तुम्ही सुद्धा स्टे ट्यून पाहत राहा.
हम्म.
आणि आम्ही लुणावर जातोय.
हा आमची डुगडुगी आहे ना भाऊची, असं कुणी म्हणणार नाही माहितीये का. बरेच जण मला म्हणतात माझी इथं आलं की गाडी आहे ना, आता रामभाईकडे गाडी आहे, तो त्याला एक काम लागते कामाला.
तर या डुगडुगीवर आम्ही दोघं जातो, पण विश्वास बसणार नाही तुम्हाला, पण हिला याच्यावर जातो, काही वाटत नाही आम्हाला, आणि हिला तर बिलकुलच नाही.
शेतात पण आम्ही याच्यावरच जातो. वाटायची काय गरज, उलट आपल्याला वेळ भागवते ती.
हम्म हो नाही का, मला मित्र वगैरे काय म्हणले माहितीये ना, मित्र काय म्हणला, अरे माझी गाडी घेऊन जात जा, दोघं चौघं म्हणले मला गाडी ही नको वापरत जाऊ.
कृतज्ञता आहे मला, कृतज्ञता आहे त्या विषयीची.
पण खूप आनंद आहे मला वडिलाच्या गाडीवरती फिरायला. कसं आहे ह्याच्यात काही कमी पण आहे आपल्याला. होय हा,
असं काही नसतं, ते प्रत्येकाच्या विचारसरणीवर आहे.
खूप छान. जेवढं साधं सिंपल राहील ना तेवढं खूप चांगलं आयुष्य आहे, है ना.
बाय.
बाय.
रडत असतो तुला लढायचे नाहीये, नाहीतर रडते ती.
अरे रे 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 बाय करते आत्या आहे ना, आता आम्हाला गरज नाही तुमची, जावा
चाललं ना बाहेर की रडते. आता कशी बाय करायला? बाय पिल्लू, कशी
बाय.
दे ग फ्लॅग कशी
<laughs>
जाते हा मी बस बर का आत्याजवळ. दीदी आहे है ना, दोन दोन दीदी.
बाय.
ओ किशू पण रडते.
दे. चला आलोय आपण नेहमीच्याच दुकानामध्ये.
लांब आलं की तसंच.
हो, फरशी पुसली का
सुकू द्या का जरा. आलोय साड्या घे, साड्याचे
sadi शॉप मध्ये? इथून घेतलेत आपण, बऱ्याच वेळा खरेदी केली.
खूपदा खूपदा छान असते क्वालिटी बऱ्यापैकी.
हम्म हम्म हो
थोडं रेंज वाईज मला वाटतं, पण ते देतात रिझनेबल. व्यवस्थित बार्गेनिंग करायचे थोडंसं आहे इथं.
हम्म
हा डिस्काउंट
आपल्याला रेंज आपल्याला म्हणजे कसं त्यांनी पण त्या घालाव्यात की बाबा असं.
चांगले आणतात ग एकदम. हा, आहेर म्हणून नसावं असं.
हा ते का कसं
हे कुठलं सूत आहे?
हे daily वेअर मध्ये अशा टाईप मध्ये दररोज घालण्यासाठी एकदम सॉफ्ट मध्ये.
हम्म हा हा हा
आणि हे ना हे ठेवून थोडस कार्यक्रमाला वगैरे घालण्याचं. आईंना सेम घेऊन गेले होते ते.
तीन Readymade blouse.
हा चमूला एक, मावशीला एक आणि यांची दोन. हा कसा कलर आहे बघा,
बघू काढून बघ बरं थोडं.
ते ही एकच आहे अशी वेगवेगळी असल्यामुळे ते तसं रेंज आहे. मेहंदी कलर पण छान वाटतो हा पण.
हम्म
ही
ते ते बी एक सॅम्पल घेऊन या. ते हा हम्म, हा बी एक सॅम्पल राहिला.
होईल का चॉईस?
झालं झालं. उलट किती लवकर येऊन मला पंधरा मिनिट पण झाले नाहीत तेवढ्या सिलेक्ट केल्यात मी ऑलरेडी.
बघा इकडे सिलेक्ट केलेलं आहे.
<laughs>
आणखी इकडे चालू आहे.
याच्यामध्ये कलर्स आहेत.
हे आजीसाठी ना? आजीला फोन करून विचार की डार्क कलर पाहिजे का लाईट कलर?
आजीला दोन घेऊन जायचं, त्यातली त्या आवडते ते ठेवतात तुमच्या मनावर.
हा, मला अशा साड्या लय आवडतात ह्या आका वगैरे घालायचे आहे की नाही,
हा ना, हा नऊवार असतात ना ते. आणि याच्यात पारंपरिक आहे हे मोरपंखी,
काय वेगळं हे दिसतं की नाही, नॅचरल एकदम पारंपरिक वाटतंय ते. कसल्या बी साड्या घाला आणि त्याच्यासमोर हे बघा कशी दिसते, कुठून दिसतात.
ह्या जास्त उठून दिसतात
छान आहेत कलर आहे की नाही?
मोरपंखी. हा एक छान काढा म्हणजे त्यांना आपण दाखवू. हा एक कलर आहे, हा एक, आणि दोन सोबत घेऊन जाऊ.
हो हो हा हा
मोरपंखी नक्कीवर असतं ना परत,
फक्त आता ह्याचं चॉईस कसं करायचं माहिती आहे का?
हा
म्हणजे कसली नक्की म्हणा त्याला.
खरंच पेटीच आहे तर लहान नक्की डिझाईन जास्तीची पसंत
हा हा हा
हा
जर असं डोक्यावर येत आवडीने.
हा हा त्या त्यांनाच ते माहिती की कुठलं छान
हा,
हा
वाटते आपल्याला.
छान वाटतं.
हा
बरोबर आहे, ते घालणाऱ्याला समजतंय, आपल्याला अशा साड्यांमधलं कळतंय, यातलं नाही तेवढं लक्षात येत.
हा
त्याची रेंज काय आहे दादा, म्हणजे मला अंदाज येईल. आजी गोरे आहेत, कोणतं पण छानच दिसणार.
हा.
बाकी सगळ्यांसाठीच्या साड्या घेऊन झालेल्या आहेत आणि त्यातल्या आता ज्यांना ज्या आवडतात त्यात दोन दोन तीन तीन कलर असे सोबत घेणार आहे मी. आणि आजींसाठीचे इथं फोटोज वगैरे काढून घेते आणि काही सोबत सुद्धा घेऊन जाणार आहे, जेणेकरून त्यांना जे आवडते ते त्या ठेवतील. मी आजींसाठी sadi निवडते तोपर्यंत तुम्ही ही क्लिप बघून घ्या, जी ऐकल्यानंतर लिटरली फर्स्ट टाइम माझ्या डोळ्यात अगोदर पाणी आलं आणि त्यानंतर असं झालं की याच्यासाठी केला होता अट्टहास. खरं तर एवढ्या उच्च शिक्षित लोकांनी आपल्यासारख्या इतक्या सामान्य व्यक्तीला एवढ्या वरचं स्थान देणं म्हणजे निव्वळ हा नशिबाचाच भाग.
हाय वर्षा, मी तुझ्याच क्लासची स्टुडंट आहे, सेकंड बॅच मधली स्टुडंट आहे मी. पण काही कारणामुळे, माझ्या माझ्या काही इतर प्रोफेशनल कारणामुळे मी माझी आयडेंटिटी किंवा माझा फोटो किंवा माझा व्हिडिओ किंवा माझे नाव असं मी डायरेक्ट पब्लिक नाही सांगू शकणार आहे. म्हणून त्यामुळे मी फक्त तुला व्हॉईसवरती हे सांगते आहे. तर हा क्लास खरंच अगदी माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट आपण जसं म्हणतो तसा होता. आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी तू ज्या कवर केल्या आहेस, seriously hats off to you. मी एक मॅनेजमेंट स्टुडंट आहे, म्हणजे माझं एम बी ए झालेलं आहे आणि ते पण इंटरनॅशनल कॉलेजमधून झालेलं आहे. तिथे देखील आम्हाला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा एवढा असा सिलेबस नसेल सांगितला की जेवढा तू ह्या पंधरा दिवसासाठी यूट्यूबच्या एक क्लाससाठी तू एवढा म्हणजे वेळ दिला आहेस आणि एवढी मेहनत घेतली आहेस, एवढा त्याचा सिलेबस तू वाईडली सांगितला आहेस की पुढे कुठेही कोणतीही अडचण येणार नाही असा तू सिलेबस तो बनवलेला आहेस. अगदी म्हणजे कुणालाही करता येईल, यूट्यूब चालू करता येईल, असं अगदी इतका छान सरळ सोप्या भाषेत तू ते सांगितलेलं आहेस. कितीही शंका असल्या तरी तू त्या तेवढ्या ते पेशन्सनी त्यांची उत्तरं दिलेली आहेत. अगदी म्हणावं की स्पून फीड केलं आहेस ह्या क्लासमध्ये. आणि खरं बघायला गेलं तर फीस म्हणजे अतिशय कमी आहे या क्लासची फीस, कारण ह्याच्यापेक्षा जास्त फीस घेणारे देखील एवढं सांगणार नाहीत. एवढं तू डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे मला तर वाटतं की माझ्या एका खाण्यापिण्याचं, जसं बाहेर आपण गेलो हॉटेलमध्ये वगैरे, तर एका खाण्यापिण्याचं सुद्धा बिल ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त होतं, किंवा आपला रोजचा खर्चसुद्धा या पैशांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असतो, daily आपला जो खर्च आहे तो पण. पण एवढ्या कमी आणि माफक पैशामध्ये म्हणजे एक प्रकारचं तू जे आता यूट्यूब चालू करणार आहे त्याच्यासाठी समज आता हे फीस म्हणजे एक भांडवलच झालं, म्हणजे अतिशय शून्य भांडवलापासून आपण सुरू करावं म्हणावं ना, अगदी तसं आहे. एवढं मार्गदर्शन कुणीही करत नाही जेवढं तू केलेलं आहेस. खरंच माझ्याकडे फार शब्द कमी पडतायत मला तुझं कौतुक करायला. तुझं, तुझ्या नवऱ्याचं म्हणजे कृष्णादादाचं पण आणि तुझं पण वर्षा, तुमच्या दोघांचं खूप खूप मनापासून कौतुक आणि मनापासून आभार. की म्हणजे मी ह्या जो तीन वर्षापासून ट्राय करत होते, म्हणजे मला फक्त असं वाटायचं की यूट्यूब सुरू करूयात सुरू करूयात, पण ना खूप शंका, खूप प्रश्न होते मनात की आपण हे जर केलं आणि उद्या जर काही स्ट्राईक आलं किंवा उद्या समजा काही कॉपीराईटचं आलं किंवा काही इश्यू झाला तर पुढे कोण जिम्मेदार, किंवा हे असं काय कसं करायचं, किंवा हे वापरलं तर काय होईल, ते वापर though I mean corporate world, but still माझ्या मनात ह्याविषयी खूप मोठे न्यूनगंड होते किंवा खूप मोठ्या अशा अफवा असल्यासारख्या <laughs> प्रश्न होते माझ्या मनात की अरे असं केलं तर असं होतं, तसं केलं तर तसं होतं. पण तुझ्या या क्लासमुळे माझ्या त्या सगळ्या शंका दूर झाल्या आहेत आणि आता मी माझं एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करायला बघते आहे. आणि म्हणजे माझा जो निश मी निवडला होता की मला स्वतःला यायचं नाही आहे समोर किंवा असं, त्या ह्याच्यातून पण तू जे अनेक मार्गांनी मला सांगितलं आहे किंवा रोजच्या तुझ्या त्या लेक्चरमुळे माझ्या मनात जो प्लॉट एक तयार होतो आहे, अच्छा हे हे मी असं पण करू शकते, अच्छा ही असं म्हणते बरोबर आहे, मग मी ही इथे ही क्रिएटिव्हिटी दाखवू शकते. हे जे माझ्या माझ्यामध्ये जे चालू झालं आहे ना, जे मी तीन वर्षापासून कधीही असा विचार केला नव्हता, ते हे फक्त आणि फक्त ह्या क्लासमुळेच शक्य झालेलं आहे. आणि अतिशय म्हणजे मला हे प्रामाणिकपणे सांगायचं आहे की तिने काय आम्हाला हे सांगायला सांगितलेलं नाही आहे, हा जेन्युइनली अगदी मनापासून आलेला आमचा हा फीडबॅक आहे. कोणाचं कौतुक आपण जोपर्यंत मनात नाही आहे तोपर्यंत करू पण नाही शकत. ते दिसतं तुमच्या शब्दात की किती खोटं खोटं आहे किंवा किती वरवरचं आहे. हे खरोखर अगदी मी मनातून तुझं कौतुक करते आहे आणि मला हा क्लास इतका आवडला आहे की म्हणजे एवढं मोटिवेशनल आहे ह्या सगळ्या गोष्टी.
खरोखर म्हणजे तुझे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. आणि मला या क्लासबद्दल खूपच छान वाटलेलं आहे. आणि म्हणजे माझ्या आयुष्यात बऱ्याच गोष्टींनी गुरु आलेले आहेत, म्हणजे आध्यात्मिकमध्ये तर आहेतच एक गुरु, पण इतर ह्याच्यातही आपण असं विचार केला तर स्कूल असो, कॉलेज असू दे किंवा इन्स्टिट्यूट असू दे किंवा हे असू दे, त्याच्यात सुद्धा म्हणजे आतापर्यंतच्या ह्याच्यात सगळ्यात टॉपवरची गुरु तू आहेस माझी. खरंच Varsha, really hats off to you, hats off to your hard work. आणि तुम्ही खूप खूप मेहनत करत आहात. देव तुम्हाला भरभरून यश देव. म्हणजे आपल्याच कॉम्पिटिटरला एवढं छोट्या छोट्या गोष्टी शिकवणं हे म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. असं आपल्याच कॉम्पिटिटरला किंवा जो आपला कॉम्पिटिशन देणार आहे आपल्याला पुढे चॅनल स्वतःचा काढून, तर त्याला कोणीही सहसा हे असं सांगत नाही. आपल्या सख्ख्या भावाला बहिणीलासुद्धा कोणी एवढं सांगणार नाही, तेवढं तू आम्हाला सांगते आहेस, तर ह्याच्यातच खरंच खूप कौतुक आहे तुझं. आणि देव करो की तुला कधीही सुखाची आनंदाची कधीही कमी न पडो, तुझ्या आयुष्यात आनंद आणि सुख भरभरून येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि thank you to you and Krishna Dada once again.
Return gift झाले.
पॅकिंग चालू आहे.
चला.
आणि केलं ना,
हां, करू.
चला,
चलो
झाली शॉपिंग.
एवढे झाले.
<laughs> छान मार शॉपिंग.
काय चाललंय इकडे?
इकडे काय चालू आहे?
अगो बा, टाईपचे म्हणजे डार्क बी आणले, जी त्यांना आवडेल ती ठेवू दे म्हणून.
हो.
म्हणजे सध्याच्या बी आणि आमच्या वेळेस आता चालू आहे ते बी आणले.
मॉडर्न.
बघा काय कलर आहे माघारी बघ.
<laughs>
मॉडर्न पण आणलं हे याच्यात मॉडर्न. या इकडे या.
या.
हे डार्क शेड मध्ये दररोज असं धुवून घालायच्या अशा टाईपच्या.
हम्म हम्म हम्म
हे हे आता लेटेस्ट पॅटर्न आहे ती म्हणले हे. आणि ह्या आहेत ना तुम्ही बाहेर वगैरे कुठं कार्यक्रमाला ह्या घालायच्या अशा ह्या.
हम्म.
मग म्हणलं कलर पण त्यांच्याच मनावर घेऊ देत बाबा म्हणून मग मी निवडून आणले ते अशा पॅटर्न.
बघा तुम्हाला कलर कोणता
आणि ह्या दररोज घालायच्या आहेत, असं केव्हा केव्हा घालायच्या.
बघ इकडे ये मैदानात.
मैदानात येऊ दे जरा.
काय चालली मम्मी, मम्मी चालली.
मम्मीच्या मागे राहते, मम्मीच्या मागे राहते.
नाही बस गप.
<laughs>
हे आई उला मी हात धुवायला हात धुवायला हात धुवायला ठीक आहे म्हणा तू का
एकच आहे पीस, एकच पीस आणले. त्याचं एकच आहे. त्यांनी काय म्हणले, त्याच्यात ते एकच कलर होता, ह्याच्यात दोन आहेत, हे थोडे डिफरंट आहेत आणि हे असं आहे अशामध्ये.
गोऱ्यामध्ये बी गोड दिसते. ही ह्याच एकच आहे की बस बस रे नव्हतं.
आणि ते हा एकच आहे. मी एकच आहे म्हणले, एकच आहे म्हणून मग मी तेवढाच आणला, दुसरा नव्हता त्याच्यात कलर.
खा ते आता ते पार कर. ॲपल खायचं नाही तुला.
आजी
तरी त्याला मी विचारतो, जर आवडला असेल तर त्याच्यात डबल आपण हे करू.
आजीला
नको गो माय,
मला असल्या दोन आहेत कलर पर्पल.
कलर हा छान वाटतोय की.
मग त्यांना आहे ते घ्या, नाही त्यांना आहे म्हणता
दोन आहेत असले आता.
होय.
सगळं. मग ते दुसरे बघा.
त्या दुकानात
मग कुठून आणता तुम्ही?
आम्ही घेऊन आणतो.
अयो चला मग जाऊ तिला गेलं.
दोघी असल्याच घ्यावं. देवंगळी दगडी निघलेल्या तर ह्याचं आहे का?
हा
हा.
अजून एक आठ आहे का? आता मी जाणार नाही. आता मी जाणार नाही, पण आता आणखी त्याच्यातले निवडून आणले, ते सगळ्या गट्ट्यातलेच काढून आणले. मग देते ग.
अरे पडते रे.
आणते.
आणतो मी जाऊन आता.
येणार पण नाही.
ही आता ही तुमची एक फिक्स झाली, याचं बिल केले. ही आईची फिक्स केली काशीच
नाही.
हा इथं आणा जाऊ नका लेकराला.
ही वाली ही. आता ह्याच्यामध्ये ते मगाशी ही होती ना आपली, ती त्याच्यात कलर वेगळे आणले.
हा.
तो हे पिस्ता कलर आहे, पिस्ता सारखा असा
हे छान आहे बघ. आणि सूत बी ते ह्याच्यासारखं आहे.
टिश्यू सारखा.
हा, खूप छान आहे हे पण.
आणि ही पण आहे म्हणजे तोच तो कलर नाही, चिकू कलर आहे आणि बॉर्डर
हा, ए दिदे जरा बघ तू.
आणि ही एक
बघ दीदी लय भावाला का तुला
हा हा हा, ते
ती छान आहे.
ही ना
बघ कसं असतंय, असं असतंय लगेच.
मग मी त्याच्यातले काढून आणले. मला आणखी त्यात वेगळी व्हरायटी असेल तर मग
ते दोन पण कलर छान आहेत.
हे दोन डन झाले आपले.
ते पिस्ता पण छान आहे, चिक्कू कलर बी छान आहे. ते
ही पण ही पण छान आहे.
हा ते दीदीला दाखव ह्या दोन्ही पैकी.
कलर सगळे भारी आहेत.
बघ
नाहीतर ही ही दोन घ्यायची असेल तरी पण घ्या.
तिला तिला मला नाही तिला.
दीदीला म्हणजे ते दिले का?
हा
हे बघ कोणता तुझ्याकडे कोणता आहे?
हम्म हा,
भयान. आणि ती आजीसाठी घ्या.
ठीक का?
हा
होय आई.
ती काय म्हणली, आईची sadi म्हणजे आपली sadi.
आजी का
तसंच असतं.
म्हणजे आईने घेतलेली असती का ती आपली असती ग.
तिने आता म्हणते म्हणजे sadi तो घे मला लेवायला होती म्हणते.
हा तेच की.
आणि इकडे ननंदबाई जायला निघाल्या आता. आता उद्या उद्या का परवा एक्झाम आहे?
परवा दिवशी.
परवा exam. Best of luck.
Thank you.
निघाल्या त्या लातूरला जाण्यासाठी. तिथे आता आजचा उद्याचाच दिवस गॅप, परवा त्यांची परीक्षा आहे. सो राहावा म्हणत होतो आम्ही, कारण मावशी वगैरे पण थांबल्यात, पण त्या म्हणल्या की नाही अभ्यास होईना, कारण इथं गोंधळ पण खूप आहे, मुलं आहेत आणि पिल्लूला तर पूर्ण वेळ त्यांनी सांभाळलं आहे की नाही, खाऊ घाल.
एवढं काय
होय.
आमच्या पडली माया
काळजी घेतली तू.
दोन्ही बॅ
चालल्यात आता सगळेजण वाट लावण्यासाठी आले.
फोन एकर गेल्यावर
आत्या चालली तुझी.
Bye bye.
अग माझ्या मोटरीच्या जवळ जाईल ग बाई, इकडे रे.
बाय कर शांभवी. दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि आता चालले, त्यांचं एक्झाम पण आहे आणि त्यामुळे आणि हे सोडायला गेलेत.
नाही गोळ आहे.
किती छान खेळायला लागले.
ए सृष्टी,
व्हेजचा बेत नॉनव्हेज आहे तिकडच्या घरात केलंय. म्हणजे इकडे का केलंय कारण आजी खात नाहीत, आई खात नाहीत, मावशी नाही आणि आमच्या ननंदबाई पण नाही है ना, नॉनव्हेज खात नाहीत ना तुम्ही, त्यामुळे मग इकडे जेंट्स लोक आहेत जे नॉनव्हेज खातात, मुली पण ते इथेच असं केलेलं आहे.
कुठं आहे?
हे बघा, हे माझे आजा सासरे आहेत आणि हे माझे सासरे बुवा.
अजून एक आणली बाप्पाला मला
आणि तुम्हाला तर माहिती आहेत भाऊ, मी ओळख करून द्यायची गरज नाही, पण सासर जावाई आहेत. <laughs> दोघं पण नॉनव्हेजचे फॅन आहेत. बरं प्राची, तू खातेस की नाही?
का लागली जेवाया बसतो, जेवाया वाढतो काय
हा होय भाऊ, शौर्याला
भाऊ बोलवायला लागले श्रीला.
दिलतो तरी का तिथं खाऊन तरी
खाल्लं का नाही मग? हा हा
श्रीला बोलव की सपक काढलंय.
तू ये नाही तो. आणि इकडे बघा कसा आराम करणार.
आराम माझ्या माहेरात आहे की मग.
तिला.
सृष्टी तू नाही खाणार का बाळा? जा ना मग खा जा, परत का असते, जा जा पण सगळ्यासोबत खा. फोटो घे.
काय तरच करणार
आई पण असं करतात
बाळाची पणजी आणि पंजोबा. पंती पंती येते आहे का नाही? होय बाप्पा, नातू नाही पंतू, पंतू आले पंतू. तू तू मध्ये थांब वर्षा, वर्षा तू मध्ये थांब थांब.
दोघांच्या आधी एक घ्या, पुन्हा आपण
हा राहू दे राहू दे थांबा, तुमच्या दोघाचा घेतो आधी. हा वी
आजी पैसे बसते.
ब वी. हा चला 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 बसा आता. शा ब वी. बाळाचे पंजोबा म्हणजे आमचे बाप्पा. शेताकडे जाऊन बाप्पाला घेऊन आलो, कारण मावशी पण उद्या जाणार आहे, सगळ्यांच्या गप्पा वगैरे होतील. शेतात होते बाप्पा. बघा या वयामध्ये सुद्धा किती टवटवीतपणा आहे बघा. तर मस्त आता भाऊनी नॉनव्हेज बनवलं होतं, दोघांनी जेवण केलंय मस्त, आणि मी आणि रामभैया नंतर जेवण करणार आहोत. तर आता त्यांना आणखी भरपूर काम आहे शेतात वगैरे जागल आहे त्यांची, त्यामुळे त्यांना रिटर्न जायचं आहे. तर माझ्या मामाचा, छोट्या मामाचा मुलगा येतोय आणि तो बाप्पांना घेऊन आता जाणार.
तर आता येईल एक दहा मिनिटामध्ये. आणि मस्त गप्पा मारल्या. पणजी आणि पंजोबा या दोघांचे फोटोशूट सुद्धा झाले. काय करायचे वर्षा माहिती का? होय का? ए वर्षा ऐक की, एक छोटा अनुभव सांगतो. बाप्पा केळ्याचे बर का, परत शेप्या तिकडचा आंबा. ओके, टॉप क्वालिटीचे शिवारातले आंबे. हो, आमटे नाही ते सगळे टॉप टॉप जे असायचे का त्याची आडी असायची बाप्पाची, आ ती कुणाला माहित नसायची. मग माझं काम गेलं ताबरवडला की बाप्पाची आडी उडकून काढायची आणि बरोबर शोधून काढायचं. ही पाचट ते पाचट सगळे उकंडे बिकंडे त्या आमट्यापाशी उकंडा होता आहे का नाही, त्याच्यात शोधायचं आणि सगळे चांगले चांगले आंबे खाऊन पार करायचं. लय मजा यायची. पण बाप्पा एकदम टॉप क्वालिटीचे आंबे आहेत ना, आडी घालायचे आणि त्याच्यावर आम्ही डाव मारायचो.
आता सगळी ही जी झाडं लावलेली आहेत ती का नाही सगळी चांगली ओरिजिनल.
हा हा नाही पण केळ्यासारखा आंबा नाही, त्याची चव लय भारी आहेत का?
त्याची बी आहे ती केळ्याची आहे.
होय, लय भारी आंबा. पिवळा जरद व्हायचा नुसता. आला बाप्पा बारक्या मामाचा मुलगा, किती स्मार्ट आहे बघा. <laughs> नुसता उंच झालाय. <laughs> हळू हळू हळू. <laughs> ही एक प्रथा लय आवडते, आल्यापासून नुसतं पाया पडायचाच कार्यक्रम आहे. <laughs> बाप्पा सावकाश हा, लय तकलीफ करून घ्यायचं नाही, लय आपलं खायचं प्यायचं आराम राहायचं, जपायचं हो.
बसा आता.
हा
हा, चल.
टाकलं तरी होईल की, आहे की नाही? गॅस होईल की बस एवढं.
हा हं. अकरा वाजले का?
हं?
अकरा, साडे अकरा.
साडे अकरा.
उशीर झाली.
अजून सगळे जागेच आहेत बघा आमच्या.
<laughs> हा.
आता आल्यात ताई पुण्यावरनं आणि मुलं फक्त झोपले तर स्त्री जागा आहे, ही छोटी जागीच आहे, सृष्टी जागीच आहे.
वहिनी राहू द्या नसेल तर.